याच्यापूर्वी पण आपण बरेच वेळेस भेटलेलो आहेत, बऱ्याच चित्रपटांच्या प्रमोशनला आम्ही आलेलो आहेत, परंतु हा विषय थोडा वेगळा, आगळा वेगळा आहे. स्मार्ट सुनबाई आहे, त्याच्यात सासूबाई पण आहेत आणि एक विशेष आहे की या चित्रपटात मराठी इंडस्ट्रीमधली खूप मोठी कलाकारांची फळी आहे की एका चित्रपटात म्हणजे वेगवेगळ्या अँगलनी काम करणारे कलाकार आहेत. कुणी कॉमेडी आहेत, कुणी सिरियस आहेत, कुणी व्हिलन टाईप रोल करणारे, म्हणजे सगळ्या अंगाने भरलेला हा चित्रपट आहे. आणि शेवटी मेसेज एकच देतो की सासू आणि सून, म्हणजे सासूने जर सुनेला सपोर्ट केला तर ते एक स्मार्ट, म्हणजे दिसण्यात नाही, स्मार्ट वर्कमध्ये वर्क करू शकते, आपल्या कुटुंबाला चांगल्या उच्च स्थानी नेऊ शकते. म्हणजे अशा धर्तीवरती हा चित्रपट आहे. नॉर्मल आम्ही याच्यात थोडं बचत गटाचा पण बेस दाखवलाय. ग्रामीण भागातल्या महिला असतील, शहरातल्या महिला असतील, अजून पण थोडीफार दरी भेदभावाची आहे, तर ते कुठंतरी एका लेवलला आपण सगळे आधुनिक जगात जगत आहेत, तर त्या पद्धतीने ग्रामीणमधल्या महिलांना सुद्धा शहरातल्या महिलांना म्हणजे कशा पद्धतीने वर्कआउट करतात हे समजलं पाहिजे, किंवा शहरामधल्या महिलांना पण ग्रामीण भागातल्या महिलांचं जीवन कसं आहे ते समजलं पाहिजे. ह्या विषयावरती हा चित्रपट आहे. परंतु फुल एंटरटेनमेंटच्या माध्यमातून महिलांना काहीतरी वेगळं वेगळं पण देणारा हा चित्रपट असणार आहे. त्यामुळे नक्कीच हा चित्रपट लोक पाहतील. धन्यवाद.
नगरचे पत्रकार बऱ्यापैकी परिचित झाले, मॅडम आहेत समोर. याच्यापूर्वी गेल्या वर्षी आपण एका पत्रकार परिषदेला भेटलो होतो. सन्माननीय मनोज जरांगे पाटलांवरती सिनेमा आला, संघर्ष होता, त्याच्यामध्ये जरांगे पाटलांचा रोल मी केला. छान प्रतिसाद त्यावेळी मीडियाने दिला आणि त्याच प्रकारे प्रत्येकाचा एक दिवस बदलला की असं प्रत्येकाचं वेगवेगळं प्लॅनिंग असतं. तसं आता आमचा सिनेमा बनवतो आम्ही, एक स्मार्ट सुनबाई सिनेमा घेऊन आलोय आपल्या भेटीला. त्याच्यामध्ये मी एक श्रीधर नावाचं सोज्वळ शहरी पात्र केले. मी जरी गावाकडचा दिसत असलो तरी पात्र शहरी केले मी या सिनेमामध्ये आणि त्याला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न केला की पात्र एवढं सुंदर आहे की त्याच्यामधून लोक काहीतरी घेतील आणि विचार करतील असं ते पात्र आहे. माझ्याबरोबर सिनेमामध्ये प्राजक्ता गायकवाड आहे अपोजिटला, बाकी उर्वरित किशोरीताई आहेत, सायलीजी आहेत, विनम्रजी आहेत, भाऊ कदम आहेत, संतोष जुवेकर आहेत, प्राजक्ता हनमघर आहे, त्याच्यानंतर उषा नाईक आहे, दीपक शिर्के आहेत, मोहन जोशी आहेत. अशी एक जुनी लॉबी, नवीन लॉबी अशी असलेला हा स्मार्ट सुनबाई सिनेमा आहे. महिलांसाठी खूप सुंदर, म्हणजे नावच ह्याचं इतकं स्मार्ट आहे. याच्यामध्ये आम्ही एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे की प्रत्येक महिला तिला वाटतं की मी माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवावं किंवा मी स्मार्ट व्हावी, आणि त्याच्यामध्ये आम्ही त्याला थोडीशी बचत गटाची एक जोड दिली होती. ग्रामीण भागामध्ये हा इतका एक वर्ग पसरलेला आहे, तर ह्यांनी कशा प्रकारे पुढे आलं पाहिजे किंवा ह्या कशा सक्षम झाल्या पाहिजे, हा मेसेज आम्ही मनोरंजनाच्या माध्यमातून दिलाय. सिनेमामध्ये प्रचंड कॉमेडी आहे, म्हणजे एकही सीन असा नाही की त्या सिनेमामध्ये कॉमेडीचं काहीतरी नाही. कॉमेडी प्रत्येक सीनमध्ये आहे, खूप फायटिंगही आहे. तुम्हाला विचार पडला असेल की स्मार्ट सुनबाई सिनेमा आणि फायटिंग कसं आहे, आमच्या सुनबाईच फायटिंग करतात, म्हणजे चित्रपटगृहातच प्रेक्षकांना कळेल. खूप छान सिनेमा केलाय. ह्याचं आम्ही लोकेशनही एकच होतं, जळगाव जिल्ह्यामध्ये हा सिनेमा शूटिंग केला. एक बेट होतं, चारी साईडने पाणी, त्या बेटावरती एक 5 स्टार रिसॉर्ट आहे डेव्हलप केलं, त्याचं नाव बॅकवूड म्हणून आहे, बॅकवूड रिसॉर्ट. तर त्या रिसॉर्टवरती आम्ही एकदा आमची टीम आतमध्ये बोटीने गेल्यानंतर शूटिंग संपूर्णच बाहेर आलतो, म्हणजे एक वेगळा अनुभव होता. सेटवरती व्हॅनिटी होती कारण ते गाडी चालत नव्हत्या. तर तिथं आम्ही म्हणजे आमचे रूम उघडली की दारात शूटिंग, आणि शूटिंग संपलं की ती रूम म्हणजेच व्हॅनिटी होती प्रत्येक कलाकारांची. असा एक खूप छान अनुभव आला. जवळजवळ 20-25 कलाकार नावाजलेले एकत्र घेऊन हा सिनेमा स्मार्ट सुनबाई आणि प्रत्येक महिलेला काहीतरी मेसेज नक्की देऊन जाईल. आणि हा सिनेमा असा बनवलाय, स्मार्ट सुनबाई जरी टायटल असलं तरी पुरुषही बघू शकतात, मुलंही बघू शकतात, मुलीही बघू शकतात आणि महिलांसाठी खास करून खूप सोज्वळ सुंदर असा हा सिनेमा बनवला. 21 नोव्हेंबरला राज्यभर रिलीज करतोय. आपल्या संभाजीनगरच्या मीडियाने पहिल्यापासूनच आम्हाला खूप सहकार्य केलेले, गेल्या वर्षी तर फारच भरपूर सहकार्य केलेले, त्याप्रमाणे ह्या वर्षी जोरात सहकार्य होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि पत्रकार बांधवही सिनेमा बघतील, कारण आम्ही जे बोलतोय हे चेक करण्यासाठी तर आपणही जर सिनेमा बघितलं, हे खरंच बोलतोय का, सिनेमा खरंच कॉमेडी का, का उगाच गप्पा मारतोय काहीतरी, <laughs> म्हणजे त्याच्यामुळे आपणही जर जाऊन बघितलं तर आम्हाला अजून आनंद होईल. आणि 21 नोव्हेंबरला आपण बघा, जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा.
ज्याप्रमाणे आपण म्हणतो की सतयुग होता, कलयुग आहे, तसं आता स्मार्ट युग आहे ना, म्हणून या स्मार्ट युगातली ही स्मार्ट सुनबाई आहे या चित्रपटामध्ये. आणि टायटल अगदी साजेसं आहे, कारण खूप आधुनिक तंत्रज्ञानानं हा सिनेमा तयार केला गेला आहे. आपले डायरेक्टर शिवाजी दोलतोडे यांनी खूप मस्त अँगल्स, ग्रेंजर, इतका म्हणजे असं वाटतं की एवढा रिच सिनेमा मराठी भाषेमध्ये येतोय, तर त्याचंही खूप कौतुक आहे की छान ग्रेंजरचा, चांगला दिसणारा, चकचकीत आणि विषयही वेगळा, की सगळ्यांना करमणूक करून देईल असा हा विषय. परत भाषा म्हणजे स्मार्ट सुनबाई जरी आधुनिक टायटल असेल तरी भाषा आम्ही मराठवाडा आणि खानदेशी अशी मिक्स थोडीशी ग्रामीण भाषा ठेवली आहे, त्यामुळे एक वेगळा फ्लेवर आहे त्या सिनेमाला. म्हणजे फार क्वचित आम्ही कोणी एरवी बोलत असू, पण ती भाषा आम्ही ज्या सिनेमात बोलतो त्या आम्ही सगळ्यांचीच आमची एक शाळा उघडली होती तिथे की हा शब्द करेक्ट आहे ना, हा शब्द करेक्ट आहे ना, आम्ही म्हणजे कुठलाही शब्द चुकीचा निघू नये या हिशोबाने आम्ही खूप त्याच्यावरती अभ्यास करत होतो. पण आपले शिवाजी सर खूप एकदम तरबेज होते त्याच्यामध्ये आणि आम्हाला प्रत्येकाला गाईडही करत होते की हे हा शब्द बोला, तो शब्द, पर्यायी शब्द द्या. म्हटलं एवढं कष्ट ह्या शब्दामध्ये ट्विस्ट होतोय खूप, मग कुठलं तरी पर्यायी शब्द ते द्यायचे. तर असं करून हा सिनेमा चांगले वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, वेगवेगळे लेयर्स आहेत आणि खूप पूर्वी खूप चांगले कॉमेडी सिनेमे यायचे. जसं माझा जो एक काळ होता, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून चांगले एक आमची फळी होती जी कॉमेडी सिनेमामध्ये काम करायचो. तर मला एक तो तसा एक थोडासा फ्लेवर वाटला की ह्या सिनेमामधूनही एक वेगळं कॉमेडी जॉनर आता लोकांना पाहायला मिळेल. आणि मला वाटतं की बऱ्याच वर्षात कॉमेडी असा चांगला सिनेमा नाही आलाय ज्याच्यामध्ये स्टोरी कंटेंटही खूप स्ट्रॉंग आहे आणि सगळ्यांचे कॅरेक्टरही अतिशय डिफाईंड आहेत. त्यामुळे खूप एंटरटेनिंग होईल आणि चांगला वाटेल हा सगळ्याच प्रेक्षकांना, सगळ्याच लहानांना मोठ्यांना आवडेल सिनेमा. असा हा चित्रपट आहे. स्मार्ट सुनबाई 21 नोव्हेंबरला रिलीज आहे महाराष्ट्रभर आणि तो सर्वांनी पाहावा आणि आपण सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट करावा. आपले पत्रकार मित्रबंधू सगळ्यांनी तुम्ही आम्हाला सपोर्ट करा अशी आम्हाला तुम्हाला विनंती आहे माझी. धन्यवाद.
स्मार्ट सासूबाईंची स्मार्ट सुनबाई आहे आणि गंगा नावाचं पात्र आहे ते. माझ्या अपोजिट संतोष जुवेकर आहेत. जेव्हा मला या सिनेमासाठी विचारलं गेलं तेव्हा सगळ्यांची नावं मला कळली होती की किशोरीताई आहेत, दीपक शिर्के सर आहेत, मोहन जोशी आहेत, त्यानंतर प्राजक्ता हनमघर आहेत, दीपक शिर्के, स्नेहल चिदम, भाऊ कदम, एवढी मोठी मोठी नावं ऐकल्यावर मला असं झालं की अच्छा, इतके दिवस मी छोट्या पडद्यावर काम करत होते, सिरियल्समध्ये काम करत होते, पण आता माझी एक सिरियल आता मागच्या वर्षी संपली.
दीपक शेळके, दीपक शेळके, स्नेहल सिंह.
त्यानंतर मी एक मनात विचार केला होता की आता आपण जरा बघूयात का की फिल्मसाठी ट्राय करून आपल्याला फिल्म मिळतीये का, आणि नशिबाने म्हणा काय हा योग जुळून आला आणि मला या फिल्मसाठी विचारणा झाली. एवढ्या दिग्गजांबरोबर काम करण्याची संधी कोण कोण मूर्ख असेल जो <laughs> सोडेल, त्यामुळे अजिबात मी ती संधी सोडली नाही आणि I am so fortunate की मी ह्या प्रोजेक्टचा भाग झाले. खूप सुंदर सिनेमा आहे. मी असं म्हणेन की कुठल्याही अभिनेत्रीला पदार्पण करताना ज्या गोष्टी करायला मिळाव्यात त्या सगळ्या मला स्क्रीनवर करता आल्या. म्हणजे डान्स म्हणू नका, उत्तम रोमॅन्टिक सॉन्ग आम्ही केलेलं आहे, हळदी कुंकवाचं एक गाणं केलेलं आहे, त्याच्यामधला उत्तम डान्स आहे, त्यानंतर ॲक्शन आहे, कॉमेडी आहे. म्हणजे कॉमेडी जॉनरमध्ये मी याआधी कधी काम केलं नव्हतं, पण पहिल्यांदाच मी या एवढ्या दिग्गजांबरोबर कॉमेडी अनुभवली की ती कशी प्रत्यक्षात येऊ शकते. कारण स्क्रीनवर बघताना आपल्याला कळत नाही की बिहाइंड the scenes काय काय गोष्टी घडू शकतात, पण तेही मी अनुभवलं. त्यानंतर एक शहरी भाषा, ग्रामीण भाषा ह्यामध्ये काम करणं आणि अगेन मोठ्या पडद्यावर काम करणं हा फरक दोन्हीतला होताच. पण सिनेमा खूप छान झालाय. तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छांची गरज आहे, त्या असू द्या. Thank you.
नमस्कार, माझं नाव विनम्र भाबल आणि मी या सिनेमात मास्तर नावाची भूमिका करतोय.
मास्तर विनोदी आहे, तसं लग्न नाही झालंय आणि तो या बायकांसोबत ट्रिपला आलाय, तर तो तिकडे त्याचं आपलं एक वेगळं राज्य सुरू आहे. पण त्याच्या त्या राज्यात भाऊ कदम आहेत, स्नेहल शिदम आहे, प्राजक्ता हणमघर आहे, तर यांच्यासोबत त्याची एक विनोदी जुगलबंदी पण आहे. सो मजा आली काम करताना. एक मी सगळ्यांसोबत पहिल्यांदाच काम करतोय, सो तो एक अनुभव खूप भारी होता. आणि टीम म्हणून आम्ही खूप छान झेलप झालो, खूप गोष्टी शिकता आल्या. भाऊंबरोबर काम करताना त्यांचं टायमिंग एक इनोसंट टायमिंग खूप अमाप भारी आहे, तर ते मला शिकता आलं. आणि डान्स बरोबर हिच्यावर माझ्या म्हणजे हिच्या बाजूला मी डान्स करतोय, पण खूप भारी. तुम्ही ते गाणं पाहिलं असेल हॅपी बर्थडेवालं, तर तोही खूप अनुभव चांगला होता. हिने खूप छान मारामारी केली, पण आम्ही कॉमेडी मारामारी केली, त्यामुळे तोही एक वेगळा अनुभव होता. खूप मजा आली हा सिनेमा करताना. मला असं वाटतं पडद्यावर आल्यावर लोकांना पाहताना सुद्धा तेवढीच मजा येणार आहे, कारण सगळे चांगले काम करणारे चांगले कलाकार आहेत, तर त्यांच्याबरोबर आमच्या सगळे कलाकारांना काम करायला मिळतं, तर ही खूप चांगली संधी पण आहे. सो खूप भारी वाटलं. Thank you so much.